महाराष्ट्र राज्याला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाण्याची धमक आणि काम करण्याची ताकद उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे असून त्यांचा हात amdarashutoshkale यांच्या पाठीवर आहे. हे amdarashutoshkale यांनी केलेल्या कामावरून दिसून येत आहे. त्यामुळे ते आमदार तर होणारच आहे, परंतु ते मंत्री पण झाले पाहिजे आणि अजितदादांचे हात बळकट झाले पाहिजे. यासाठी त्यांचे सर्व शिलेदार मोठ्या मताधिक्याने निवडून येणे गरजेचे आहे. amdarashutoshkale निवडून येणार आहे, पण त्यांना मंत्री करायचे आहे. यासाठी amdarashutoshkale यांना मोठ्या मताधिक्यांनी निवडून द्या, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे स्टार प्रचारक व मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांनी केले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार amdarashutoshkale यांच्या प्रचारार्थ मतदारसंघातील राहाता तालुक्यातील पुणतांबा येथे amdarashutoshkale यांच्या समवेत मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम जुन्या रेल्वे गेटपासून प्रचार रॅलीस प्रारंभ होऊन स्टेशन रस्त्यावरून प्रचार फेरी काढण्यात आली होती. या प्रचार फेरीस नेहरू चौकामध्ये छोटेखानी सभेत रूपांतर झाले होते. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. ते म्हणाले की, अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर काशी संबोधल्या जाणाऱ्या पुणतांबा नगरीच्या तीर्थक्षेत्रामध्ये मी जेव्हा आलो तेव्हा मला जाणवले की या ठिकाणी पुरेपूर विकास झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे राज्याच्या विकासाचे विजन असून त्यांची ताकद वाढवायची आहे आणि amdarashutoshkale यांना देखील मंत्री करायचे आहे. त्यामुळे कोपरगाव मतदारसंघाच्या सुजाण मतदारांनी विकासाच्या बाजूने उभे राहून amdarashutoshkale यांना मोठे मताधिक्य द्यावे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.